Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही पाहिलं, मी स्कूलमध्ये गेलेली, भार्गवीचं ओपन डे होतं आणि रिझल्ट काय लागलाय ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, शेअर करणार आहे. ॲक्च्युली मी भार्गवीसोबत prank करणार आहे, तिला थोडी घाबरवायची आहे. काय रिझल्ट मस्त नाही लागला, ॲक्च्युली रिझल्ट छान लागला, पण थोडी तिला घाबरवूया, थोडी टी व्ही जास्त बघते ना. सो तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी डायरेक्ट घरी नाही जाणार, थोडं भिवंडीमध्ये मला काम आहे, मी ते करणार आहे आणि मग घरी जाणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
माझं काम आवरून मी तिच्यासाठी चॉकलेट घ्यायला आली आहे, कारण डेअरी मिल्क चॉकलेट हे तिला खूप जास्त आवडतात, दोघींना पण आवडतात, तिघींना बोललं तरी चालेल, म्हणजे मला पण खूप आवडतात.
जसं मी सांगितलं तसं मी जसं मी सांगितलं तसं मी आता बिल्डिंगमध्ये एंट्री केलेली आहे आणि आता पहिला खूप घाबरवायची, थोडी ओरडायची, चान्स मारायचे आहे. ती अशी पण खूप नाजूक आहे, हळवी आहे, पहिलाच रडते. सो जास्त ओरडता नाही येणार, थोडंसं ट्राय करू आपण घाबरवायला आणि मग तिला रिझल्ट दाखवू आपण. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
मला बघून मॅडमला पहिलाच हसायला आलाय, पण तिचा हसू आता जाणार आहे थोड्याच वेळात.
पाणी आणि मला पाणी.
हा मम्मी तापलेली दिसते. रिझल्ट बेकार आहे वाटत.
जाम हिटे बाहेर.
रिमांड आहे आज. हा
हा, काय चाललंय?
घे YouTube shorts.
साधा पाणी दे मला.
साधाच आहे एकदम एकदम पिऊन बघ.
नाही, थंड आहे तो. ठीक आहे ग माझी जरा. एक्झाम मस्त दिली आहे ना, या असं मोबाईल बघून, असं लॅपटॉपवर बघून. आता टी व्ही बंद आहे तर लॅपटॉप.
मम्मी तू भर. नाही मी झाडू आणू काय सगळ्यांनी मार खा.
मो तुमची मुलं जेव्हा मोबाईल घेत असतील, ऐकत नसतील, अभ्यासात जर दिवे लावत असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
विचारलं भार्गवी पेपर कसे गेले, मम्मी मी सगळं छान छान लिहिलंय, सगळं चांगलं लिहिलंय. हा कर पाय वर घ्यायचे नाही, नाही तर पायावर. जेव्हा मी विचारायची मॅडम पेपर कसे गेले, रडली तिची असा असतो का मॅडम बोलायच्या की नाही, मॅडम बोलायच्या की नाही पेपर चांगले गेले, सगळं चांगलं लिहिलंय ना.
दे इकडे दे झाडू, इकडे दे, तिच्या हातात दे. मम्मी मम्मी घे, मम्मी मम्मी घे.
ट्युशन मध्ये पण मम्मी मी गावात जाऊ, माझा अभ्यास सगळा झालाय, मम्मी वाड्यात जाऊ मी, मम्मी मी पियू माऊकडे जाऊ, माझा अभ्यास सगळा झालाय
स्कार्फ सरकार तू.
ना. हे सगळं असं असायचं ना. मी काय बोलली होती,
आता आता रडून फायदा नाही, आता रडून अजिबात फायदा नाही.
ए तू गप्प बस.
घे मम्मी
जेव्हा मी बोलायची चांग चांगला रिझल्ट लागला तर मोठी मम्मी पण गिफ्ट घेते का नाही तुला, चांगला रिझल्ट लागू दे मग मम्मी गिफ्ट घेईल. आम्ही गेल्या वर्षी पण बोलली ना मम्मी, भार्गवी चांगला रिझल्ट लागला की मी गिफ्ट घेईन
तुम्ही बघताय ना, फक्त सुरुवातच केली तर मॅडमच्या डोळ्यातनं पाणी चालू झालंय आणि गालावरनं हातच हटत नाहीये.
ना. नुसतं मोबाईल, टीव्ही,
सगळं प्रँक आहे म्हणून आम्ही करतो, नाही
लॅपटॉप.
ना लॅपटॉप.
तर आम्ही दोघा नवरा बायको तिच्यावर कधीच एवढं रागवत नाही.
आता बुक किती घेतली माहिती आहेत का? One thousand six hundred fifty रुपीजची book. एवढी बुक घ्यायची, लगेच स्कूल चालू नाही होत तर न्यू बॅग घ्यायची, कंपोस्ट घ्यायची, मम्मी हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे,
अरे तू झाडू घे ना.
एवढा सगळा घ्यायचा. हा मम्मीने एवढं सगळं घ्यायचं, तर मग असं करायचं, असं रिझल्ट लावायचा.
कसे गेलते पेपर?
पेपर कसे घेतले? कॉपी केली कोणाची?
नाही केली कॉपी.
कॉपी नाही केली? कोणाचं रॉंग बघून लिहिलं तू?
नाही पप्पा.
फक्त तुझं तूच लिहिलं,
खरंच
सगळं लिहिलेला का? काय काय सोडलेला खरा खरा सांग.
खरंच काहीच नाही सोडलेला मी.
काहीच नाही सोडलेला.
खरंच.
मग एवढा रॉंग रॉंग मिस्टेक कविता मीच बोलली, सगळं मिस्टेक मिस्टेक केली तिने यावेळेस का टीव्ही बघितली म्हणून. मग
Kavita set to Kavita mummy
म्हणजे मी कविता नाही, मिसचं नाव पण कविता आहे.
सी हा घे तू घे, नको टेन्शन घेऊ, घे.
जोडू का आता? रेडी राहा ना पनिशमेंट साठी, रेडी राहा.
I I am ready.
नको श्रावणी दीदी रेडी आहे तुला पनिशमेंट देताना बघायसाठी.
बघ.
हे सॉन्ग हे सॉन्ग रेडी आहे माझं.
जिसका मुझे था इंतजार.
ये ये congratulation congratulation and celebration. Sorry sorry sorry.
Bhargavi, prank झाला, प्रँक.
Prank झाला, प्रँक प्रँक झाला, प्रँक. रिझल्ट भारी लागला.
नाही, रिझल्ट चांगला लागलाय.
आता रडू नका आता. हा नाही, रिझल्ट चांगला लागला. आई दे का ती पिशवी.
घे तरी एक झाडू मारला तरी चालेल.
आता हा झाडू कोणासाठी? हा श्रावणीसाठी.
काय? का?
मग हा झाडू, मम्मी झाडू दे, मम्मी झाडू दे.
अरे, मग तिला सुधरावायला नको का? ओ my God, drawing बघू बघू बघू.
हा भार्गवीचा रिझल्ट आहे आणि तो तिला बघू दे पहिला. नाही नाही, पहिला तिला बघू दे, मी तिला रडवलंय ना. बघ,
बघ, A one A two, good good.
तरी पण इथे ए वनच पाहिजे होतं.
कशात कमी आला बघू.
ए टू भेटला ना, ए वनच भेटायला पाहिजे ना. का एक्सिलेंट आहे
असू दे, ए टू ईव्हीएस. हा, ईव्हीएस मध्ये का कमी आले? ईव्हीएसचं काय केलं? हा, ड्रॉइंग असू दे, ईव्हीएसचं काय? ईव्हीएसचे क्वेश्चन आन्सर केलेलेस ना? काय ईव्हीएस मध्ये मागे पण थोडे कमी आले. ए टू चाललेलं वाटतं ईव्हीएस मध्ये.
तिला ना अभ्यासावर बसवायचं, आता ती तिसरीला गेली ना.
काय नाही, रिझल्ट चांगला आलाय, पास आहे ती, चांगले मार्क आहेत.
आता पास आहे. हा चांगला आलाय, पण अजून हवे होते हा मम्मीला.
अजून मार्क पाडायला पाहिजे होते थोडे.
हा
ए भार्गवी, बरोबर आहे.
पुढच्या वेळेस चांगले येतील ना?
यांना शंभर मधून एकशे वीस लागतात यांना.
ए, पुढच्या वेळेस चांगले येतील ना अजून? ठीक आहे. आता मी का मारू तुला?
काय
आता काढ हात. तर पप्पांना फोटो पाठवायला लागेल. हा भार्गवीचा रिझल्ट आहे. तो
काय एवढे भारी मार्क आहेत, अजून काय पाहिजे? काय पाहिजे?
तो अजून छान लागला असता, पण काय आहे, ऐनवेळी एक्झामच्या वेळेसच आम्हाला फिवर आलेला असतो. ते नेहमीच आहे, फर्स्ट सेकंड जेव्हा हा जेव्हा कोण एक्झाम असते तेव्हा आम्हाला फिवरच असतो.
सेमिस्टरच्या वेळेस.
म्हणजे तो आम्ही खूप नाजूक आहेत ना, आम्ही हट्टी आहेत, मग आम्ही रडतो, मग आम्हाला सर्दी होते आणि मग आम्हाला ताप येतो.
आईया
मग ते ताप आलं की एक्झामला जरासं थोडेसे वांदे होतात आमचे. तर आता आम्ही
आईया, आई या आई दोन्ही तिकडे.
घे आता, घे ना, घे ना. आता का मी मारणार आहे का भार्गवी? काय पप्पा मारतील ना? मारणार.
अरे रिझल्ट चांगला आलाय, तुला प्रँक केलाय आम्ही.
पप्पांना कॉल करून सांगितला मी.
येडी.
पप्पांना बोलली तिला कॉल नका करू, एक दोन याच्या ईव्हीएस मध्ये आहेत थोडे कमी, जाऊ दे, पण आता टीव्ही कमी बघायची. हा, जर आणखी छान लागला असता तर अजून मोठा गिफ्ट आणला असता लगेच. मिसला मी विचारलं की काय केलं मॅडमने बघू, तर कविता मिस आधीच मला बोलतात कुछ नहीं, उसका तो हर टाइम अच्छा ही रहता है. तेव्हाच समजलं की हां बाबा रिझल्ट चांगला लागलाय. पण एक्झामच्या वेळेस तिला फिवर होता, सो मला काळजी वाटत होती की रिझल्टमध्ये आता काहीतरी गडबड होईल.
दीदीला तू पास झाली ना,
ती दे दे.
आता स्माईल कर चल.
मी तू देखना, मी नाही देखणार.
तू दीदीला चॉकलेट दे तुझ्याकडनं, तू पास झाली.
नाही नाही, मी नाही मी नाही देणार.
मग ठीक आहे, नको दे आता, ते गालावरून हसणार नाही तर खरंच मारेल मी.
लॅपटॉपच देणार नाही मी आता, अशी करते ना, ठीक आहे ना.
जरा इकडे या. मम्मी झाडू घे, झाडू घे. हा झाडू घेतला होता मी, तो हिच्या घालायचा आहे मला.
मी मी काहीच नाही केला तर मी सुधरवायचं बोलली तिला, तिच्या अभ्यास करायला पाहिजे, भीती भीती पाहिजे.
मग ती तिचा रिझल्ट चांगला लागलाय, पण हिचा अजून लागायचा आहे.
माझी एक्झाम नाही झाली अजून.
तुम्हाला बघायचंय श्रावचा रिझल्ट कसा लागतोय. तिचा तर चांगला लागलाय, हिचा नाही लागला ना काही, तेव्हा पण आपण अशी व्हिडिओ करूया नाही हीच झाडू आणि मग श्राव. हा
माफ करा काही,
नाही
मी मी काहीच नाही केलं.
ना भार्गवी, आता आपण हिचा नंबर आहे ना
पण मला मज्जा आली हा सस्पेन्स ठेवून. एक एक तर फटका द्यायचा होता मम्मी, एक तरी फटका द्यायचा होता.
का विनाकारण
का विनाकारण काय, का विनाकारण.
माझा क्यूट बच्चा आहे तो, एवढी बुक आणली, बुक बघतेस? बघ बघ, ही थर्ड स्टँडर्डची बुक.
ओ my God. आज आतापासूनच अभ्यासाला लागायचं, आतापासूनच.
आता स्टार्ट करायचा अभ्यास. आणि आधी एक सांगायचं म्हणजे तिच्या मिससाठी, ट्युशनच्या मिससाठी पण thank you, आणि माझ्या श्रावणासाठी पण thank you, कारण की मी अभ्यास घेत नाही तिचं, श्रावणा पण घेत नाही, आळशी आहे श्रावणा, श्रावणा श्रावणाचंच बघते.
का
पण मी जेव्हा सांगते की मी बिझी आहे तेव्हा
ओरल घेतल्यात तिच्या मी एक्झामच्या वेळेस.
की जेव्हा शाहू भार्गवीच्याकडे लक्ष दे, तिचं काय आलंय काय नाही ते बघ जरा, कारण मी माझ्या कामामुळे बिझी असते. मी माझ्या भार्गवीला शाहूला तरी मी घेऊन बसायची तिच्या वेळेस स्टडीसाठी, पण भार्गवीला मला असं जवळ घेऊन बसताच नाहीत अभ्यासाला. फक्त कामं करताना असं वरवर माझं लक्ष असतं, नक्की करते का, बसली का, थोडं थोडं मध्ये कधी लक्ष दिलंच तर. नाहीतर तिचे पप्पा पण बिझी, मी पण बिझी, श्राऊ आणि ट्युशनची मिस, आणि ती पण अशी कंटिन्यू बसलेली नसते, पण जेव्हा बसते तेव्हा अगदी खरंच मन लावून करते, छान करते. एवढंच की जरा नाजूक आहे, जरा आजारी पडते एक्झामच्या वेळेस, म्हणून असं होतं.
किती रडली काय घाबरली.
सॉरी. आता एक स्माईल दे ना फक्त बाबू सगळ्यांना, एक स्माईल दे प्लीज प्लीज व्हिडिओसाठी
हस हस.
एक स्माईल. आणि सॉरी मम्मी कान पकडून सॉरी हा, रडवलं पोरीला माझ्या मी. हा पप्पी पप्पी एक मम्मीला पप्पी दे, एक एक दे दे ना प्लीज दे. तर कसा वाटला हा प्रँक आमचा?
मला तर जाम मजा आली. एक फटका बसला असता गाईज व्हिडिओ हिट झाली असती. मी ऐकलं नाही. एक फटका बसायला पाहिजे होता.
तर
अशा व्हिडिओला धडधड लाईक्स आले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशा लेटेस्ट व्हिडिओ येणार आहेत.
शेअर करा आणि माझ्या रिझल्टचा व्हिडिओ नका बघू, भार्गवीचाच बघा.
तर हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. हे पकड, बाय बाय कर भार्गवी.